येथे भव्य दिव्य असं ओपनचं सहकार केसरीचं जंगी मैदान पार पडत आहे. तर आपण पाहूया की या मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पाहणार आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहणार आहे की गाणंचा बाब्या या मैदानात कोणत्या गटात पाहणार आहे. तर गाणांच्या बाब्याच्या नावावर दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक एकोणतीस तास क्रमांक चार आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक सहा तास क्रमांक एक वरती. तर गाणांचा बाब्या आपल्याला गट क्रमांक सहामध्ये आणि तास क्रमांक एकमध्ये शंभर टक्के पळताना दिसेल. तर गाणांच्या बाब्याला आपण या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, भारतच्या नावावर एक चिठ्ठी निघाली आहे आणि भारत सात हजार सात आपल्याला गट क्रमांक दोन तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसेल. आणि त्यानंतर गट क्रमांक एकवीस तास क्रमांक दोनमध्ये आपल्याला रैना सात हजार सात पळताना दिसणार आहे. त्यानंतर आपल्याला या मैदानात शिरसोडीची रायफल आपल्याला पळताना दिसणार आहे आणि रायफलचा पायरा असणार आहे हरण्या सहाशे बावीस बरोबर. आणि आपल्याला हरण्या आणि रायफल या मैदानात गट क्रमांक आठ तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसणार आहे. तरी हरण्याला आणि रायफलला देखील आपण या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर आपल्याला आज विठ्ठलाचा तेज आणि दिवाण्या हा घरचाच आपल्याला या मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि आपल्याला तेज आणि दिवाण्या या मैदानात गट क्रमांक नऊ आणि तास क्रमांक तीनमध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर या मैदानात आपल्याला सिकंदर एक एक्याऐंशी देखील आपल्याला पळताना दिसणार आहे आणि सिकंदर एक एक्याऐंशीचा पैरा असणार आहे जपानबरोबर. आणि ही जोडी आपल्याला गट क्रमांक तेरा तास क्रमांक पाचमध्ये पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका पिस्टन बावीस अकरा पिस्टन बावीस अकरा देखील आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. आणि पिस्टन आपल्याला गट क्रमांक एकोणीस आणि तास क्रमांक एकमध्ये पळताना दिसेल. तर या पिस्टनला पण आपण या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्यानंतर वेगाचा शेवट सर्जा अभिजित भैया पवार आणि स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा देखील आपल्याला आज एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे. आणि सर्जाच्या नावावर या मैदानात एक चिठ्ठी निघाली आहे, ती म्हणजे गट क्रमांक चौदा आणि तास क्रमांक तीनमध्ये. तरी सर्जाला देखील आपण या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर आपल्याला एक टॉपचा जोड या मैदानात पळताना दिसणार आहे, तो म्हणजे उर्मिलाताई गायकवाड यांचा कंदूरचा राजा आणि साई साई आपल्याला ही जोडी आपल्याला या मैदानात गट क्रमांक तेवीस आणि तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा अर्जुन अर्जुन आपल्याला या मैदानात गट क्रमांक सत्तावीस तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर शेवाळ्याबांचा पाखऱ्या, मित्रांनो पाखऱ्याचा पायरा असणार आहे गोटच्या छोट्या सर्जाबरोबर. तरी आपल्याला या मैदानात पाखऱ्या आणि सर्जा गट क्रमांक तेवीस आणि तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसतील. त्यानंतर झऱ्याचा बाजी बाजी आपल्याला या मैदानात गट क्रमांक सत्तावीस आणि तास क्रमांक दोनमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर पक्षा दहा आपल्याला या मैदानात गट क्रमांक तीस तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहे. तर पक्षाला पण आपण या मैदानात शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर साखरवाडीचा बावऱ्या मित्रांनो आपल्याला या मैदानात गट क्रमांक बत्तीस तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसणार आहे. तरी बावऱ्याला देखील या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्यानंतर आता पहिलवान आपल्याला या मैदानात गट क्रमांक चौतीस आणि तास क्रमांक एकमध्ये पळताना दिसणार आहे. आणि त्याचबरोबर गट क्रमांक चौतीसमध्ये हिंगणवाडीचा नांद्या आपल्याला गट क्रमांक चौतीस आणि तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसणार आहे. आणि महत्त्वाचे अपडेट म्हणजे आज आपल्याला या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बारा हिंद केसरी bakasur पळताना दिसणार नाही. मित्रांनो, आज बलवडी येथे भव्य दिव्य असं ओपनचं सहकार केसरीचं जंगी मैदान पार पडत आहे. तर आपण पाहूया की या मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पळणार आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहणार आहे की घाणंदचा बाब्या या मैदानात कोणत्या गटात पळणार आहे. तर घाणंदच्या बाब्याच्या नावावर दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक एकोणतीस तास क्रमांक चार आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक सहा तास क्रमांक एक वरती. तर घाणंदचा बाब्या आपल्याला गट क्रमांक सहामध्ये आणि तास क्रमांक एकमध्ये शंभर टक्के पळताना दिसेल. तर घाणंदच्या बाब्याला आपण या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, भारतच्या नावावर एक चिठ्ठी निघाली आहे आणि भारत सात हजार सात आपल्याला गट क्रमांक दोन तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसेल. आणि त्यानंतर गट क्रमांक एकवीस तास क्रमांक दोनमध्ये आपल्याला रैना सात हजार सात पळताना दिसणार आहे. त्यानंतर आपल्याला या मैदानात शिरसोडीचे रायफल आपल्याला पळताना दिसणार आहे आणि रायफलचा पायरा असणार आहे हरण्या सहाशे बावीस बरोबर. आणि आपल्याला हरण्या आणि रायफल या मैदानात गट क्रमांक आठ तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसणार आहे. तरी हरण्याला आणि रायफलला देखील आपण या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर आपल्याला आज विठ्ठलाचा तेज आणि दिवाण्या हा घरचाच आपल्याला या मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि आपल्याला तेज आणि दिवाण्या या मैदानात गट क्रमांक नऊ आणि तास क्रमांक तीनमध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर या मैदानात आपल्याला सिकंदर एक एक्याऐंशी देखील आपल्याला पळताना दिसणार आहे आणि सिकंदर एक एक्याऐंशीचा पैरा असणार आहे जापानबरोबर. आणि ही जोडी आपल्याला गट क्रमांक तेरा तास क्रमांक पाचमध्ये पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका पिस्टन बावीस अकरा पिस्टन बावीस अकरा देखील आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. आणि पिस्टन आपल्याला गट क्रमांक एकोणीस आणि तास क्रमांक एकमध्ये पळताना दिसेल. तर या पिस्टनला पण आपण या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्यानंतर वेगाचा शेवट सर्जा अभिजित भैया पवार आणि स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा देखील आपल्याला आज एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे. आणि सर्जाच्या नावावर या मैदानात एक चिठ्ठी निघाली आहे, ती म्हणजे गट क्रमांक चौदा आणि तास क्रमांक तीनमध्ये. तरी सर्जाला देखील आपण या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर आपल्याला एक टॉपचा जोड या मैदानात पळताना दिसणार आहे, तो म्हणजे उर्मिलाताई गायकवाड यांचा कंदूरचा राजा आणि साई. साई आपल्याला ही जोडी आपल्याला या मैदानात गट क्रमांक तेवीस आणि तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा अर्जुन अर्जुन आपल्याला या मैदानात गट क्रमांक सत्तावीस तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर शेवाळ्याबांचा पाखऱ्या, मित्रांनो पाखऱ्याचा पायरा असणार आहे घोटच्या छोट्या सर्जाबरोबर. तरी आपल्याला या मैदानात पाखऱ्या आणि सर्जा गट क्रमांक तेवीस आणि तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसतील. त्यानंतर झऱ्याचा बाजी बाजी आपल्याला या मैदानात गट क्रमांक सत्तावीस आणि तास क्रमांक दोनमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर पक्षा दहा आपल्याला या मैदानात गट क्रमांक तीस तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहे. तर पक्षाला पण आपण या मैदानात शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर साखरवाडीचा बावऱ्या मित्रांनो आपल्याला या मैदानात गट क्रमांक बत्तीस तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसणार आहे. तरी बावऱ्याला देखील या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्यानंतर आता पहिलवान आपल्याला या मैदानात गट क्रमांक चौतीस आणि तास क्रमांक एकमध्ये पळताना दिसणार आहे. आणि त्याचबरोबर गट क्रमांक चौतीसमध्ये हिंगणवाडीचा नांद्या आपल्याला गट क्रमांक चौतीस आणि तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसणार आहे. आणि महत्त्वाचे अपडेट म्हणजे आज आपल्याला या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बारा हिंद केसरी bakasur पळताना दिसणार नाही. मित्रांनो, आज बलवडी येथे भव्य दिव्य असं ओपनचं सहकार केसरीचं जंगी मैदान पार पडत आहे. तर आपण पाहूया की या मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पळणार आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहणार आहे की गाण्यांचा बाब्या या मैदानात कोणत्या गटात पळणार आहे. तर गाण्यांच्या बाब्याच्या नावावर दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक एकोणतीस तास क्रमांक चार आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक सहा तास क्रमांक एक वरती. तर गाण्यांचा बाब्या आपल्याला गट क्रमांक सहामध्ये आणि तास क्रमांक एकमध्ये शंभर टक्के पळताना दिसेल. तर गाण्यांच्या बाब्याला आपण या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, भारतच्या नावावर एक चिठ्ठी निघाली आहे आणि भारत सात हजार सात आपल्याला गट क्रमांक दोन तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसेल. आणि त्यानंतर गट क्रमांक एकवीस तास क्रमांक दोनमध्ये आपल्याला रैना सात हजार सात पळताना दिसणार आहे. त्यानंतर आपल्याला या मैदानात शिरसोडीची रायफल आपल्याला पळताना दिसणार आहे आणि रायफलचा पायरा असणार आहे हरण्या सहाशे बावीस बरोबर. आणि आपल्याला हरण्या आणि रायफल या मैदानात गट क्रमांक आठ तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसणार आहे. तरी हरण्याला आणि रायफलला देखील आपण या मैदानासाठी शुभेच्छा देऊया.
त्याच्यानंतर आपल्याला आज विठ्ठलाचा तेज आणि दिवाण्या हा घरचाच आपल्याला या मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि आपल्याला तेज आणि दिवाण्या या मैदानात गट क्रमांक नऊ आणि तास क्रमांक तीनमध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर या मैदानात आपल्या.